ईश्वर हा प्रेम आहे. ईश्वर हा प्रेममय आहे. प्रेमाची साक्षात मूर्ती आहे. आणि त्या ईश्वराचं प्रेम, ईश्वरातलं प्रेम आणि प्रेम म्हणून जो ईश्वर आहे तो या सकल विश्वामध्ये भरून राहिलेला आहे. आणि या ईश्वरीय प्रेमाचा अनुभव संतांनी त्यांच्या आयुष्यामध्ये प्रत्यक्ष घेतला, आम्हाला सांगितला. ते प्रेम प्राप्त करून घेण्याचा मार्गही आम्हाला दाखवला आणि या मार्गानं चाला म्हणून आमच्या बोटाला धरून चालवायला सुरुवातही केली. ईश्वरीय प्रेम लाभण्याचं सद्भाग्य संतांना लाभलं. हे भाग्य आम्हालाही लाभू शकतं जर आम्ही संतांनी दाखविलेल्या मार्गावर चालायला सुरुवात केली तर. खरं प्रेम हे निरपेक्ष, निस्पृह असतं. प्रेम कशाचीही अपेक्षा करत नाही, फक्त देतं. हे सकल विश्व आम्हाला फक्त देतंय, आम्हाला कशाचीही मागणी करत नाही, आमच्याकडून काही हवं म्हणत नाही. झाडं, झुडपं, प्राणी, पक्षी, झरे, नद्या, समुद्र, आकाश, तारे सर्व आम्हाला फक्त देत आहेत, आमच्याकडून काहीही अपेक्षा करत नाहीत. संतांनी सर्वस्व ईश्वरचरणी वाहिलं, कशाचीही अपेक्षा केली नाही. ईश्वरानं हे सर्व आम्हाला दिलं, कशाचीही अपेक्षा केली नाही. खरं प्रेम हे असं असतं, निरपेक्ष.